सुमनसवंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममये मुनिगणवंदित मोक्षप्रदायिनी मंजुलभासिनी वेदनुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या काही दिवसातच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे, परंतु बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की गरोदर महिलांनी उपवास कसा करावा किंवा करू नये, तसेच पुरुषांनी उपवास करावा की नाही करावा, तसेच ज्या काही विधवा महिला आहेत तर त्यांनी उपवास करायचा आहे की नाही करायचा, ही संपूर्ण माहिती आपण सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. मार्गशीर्ष महिना हा भक्तिभावाचा असतो. या महिन्यातील प्रत्येक वार आणि तिथीचे आगळे वेगळे महत्त्व आहे. महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मी आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येते. तसेच मार्गशीर्ष महिन्याचे हिंदू धर्मात एक वेगळे स्थान आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णांच्या उपासनेसाठी देखील समर्पित आहे. असे मानले जाते की या प्रसंगी ज्यांना दीर्घकाळ कोणत्याही समस्येने त्रास होत असेल त्यांनी पूजा आणि दान देखील करायचे आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासिनी महिला मनोभावे व्रत करतात. देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावे या इच्छेने हे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरले जाते. या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन हे केले जाते. तसेच हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. तसेच मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार या व्रताची पूजा कालावधी सूर्योदयापासून सुरू होतो. पूजा, कहाणी, आरती हे विधी सकाळीच केले जातात. दिवसभर उपवास करून सायंकाळी नैवेद्य, आरतीसुद्धा लवकर केली जाते. त्यानुसार उद्यापनाच्या दिवशी सर्व पूजा करून सायंकाळी देवीची आरती झाल्यावर तिला दूध, साखर, पोह्यांचा नैवेद्य दाखवावा. झालेल्या पूजेत काही उणीव राहिली असल्यास किंवा काही चुका झाल्या असल्यास क्षमा मागावी आणि केलेल्या सेवा गोड मानून घे अशी देवीला प्रार्थना करावी.
पुनरागमनाच्या अर्थातच देवी आमच्यावर कृपादृष्टी ठेवून परत पुढच्या वर्षी ये असं सांगून कलश जागेवरून हलवून घ्यायचा आणि शिस्तबद्धपणे पूजा आवरून घ्यायची आणि देवीला निरोप द्यायचा आहे. तसेच हे व्रत आहे तर हे वर्षभर देखील तुम्ही करू शकता, कारण आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, देवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहावा, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपण हे व्रत करत असतो, अगदी मनापासून श्रद्धेने करत असतो. तर हे व्रत आहे तर स्त्री, पुरुष किंवा कुमारिका यांनी देखील हे व्रत करू शकतात. तर हे महालक्ष्मीचे व्रत हे पुरुष देखील करू शकतात किंवा स्त्रिया देखील करू शकतात. जोडीने जोडीने सुद्धा हे व्रत करण्याची परंपरा आहे. तसेच कुमारिका आहे तर त्यांनी देखील हे व्रत करायचं आहे. तर कुमारिका हे व्रत करतात कारण आपल्याला योग्य वर पती म्हणून लाभावा म्हणून हे व्रत करत असतात. आता हे व्रत करत असताना व्रताच्या दिवशी उपवास हा अवश्य करायचा आहे. उपवास करत असताना उपवासाच्या दिवशी केळी, दूध किंवा इतर फळे खाऊनच तुम्ही उपवास करू शकता जर शक्य असेल तर. परंतु जर आजारी व्यक्ती असेल, काही कारणास्तव हा उपवास तुम्ही दूध आणि केळी खाऊन सोडू शकत नसाल तर त्या व्यक्तीने उपवास नाही पकडला तरी देखील चालेल. परंतु निरोगी व्यक्तीने हा उपवास दूध, केळी आणि इतर काही पदार्थ खाऊन केला तरी देखील चालेल. आणि रात्रीचे देवीची विधिवत पूजा झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवल्यानंतरच आपण हा उपवास सोडायचा आहे. तसेच पद्मपुराणामध्ये संसारी व्यक्तीने हा उपवास करण्याची पद्धत आहे. हे व्रत पती आणि पत्नी दोघं मिळून देखील करू शकतात. तसेच हे व्रत करत असताना महिलांना जर मासिक पाळी आली तर तर आता हे व्रत कसे करावे किंवा इतर काही आकस्मिक अडचणी तुम्हाला आल्या तर तुम्ही पूजा आणि आरती ही इतरांकडून करून घ्यायची आहे. पूजा देखील मांडून घ्यायची आहे. फक्त उपवास हा स्वतः तुम्ही करायचा आहे. आणि म्हणून हे जे येणारे चार गुरुवार आहेत तर त्याची आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा अर्चा करूनच हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची समाप्ती करायची आहे. आणि माता लक्ष्मीला आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरामध्ये धनधान्याची कमतरता, पैशाची जी काही अडचण आहे तर ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्याला आशीर्वाद देईल. तर आता असा प्रश्न आहे की पुरुषांनी हे व्रत करावे का आणि कसे करावे? तर हे व्रत पुरुषांनी केले तरी देखील चालू शकते. हे व्रत करत असताना पुरुषांनी स्त्रियांची ओटी भरली तर चालू शकते का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पुरुषांनी स्त्रियांची ओटी भरली तरी देखील चालू शकते. कारण बघा, आपण कोणत्याही मंदिरामध्ये जात असतो त्यावेळेस पुजारी असतात तर ते माता लक्ष्मीची, देवीची हे स्वतः ओटी भरत असतात आणि म्हणूनच पुरुषांनी स्त्रियांची ओटी भरली तरी देखील चालू शकते. ज्याप्रमाणे मंदिरातील पुजारी देवीची ओटी भरू शकतो तर पुरुष देखील महिलांची ओटीही भरू शकतात.
तर आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार का करत असतो? तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी महालक्ष्मीचा वरद हस्त आपल्या घरावरती राहावा, आपल्या परिरावा परि परिवारावरती तिचा आशीर्वाद राहावा म्हणून आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे करत असतो. आणि घरातील स्त्रियांनी हे व्रत केले ते देखील आपल्या घराच्या सुखासाठी करत असतात आणि पुरुषांनी केले तरी देखील ते आपल्या घराच्या सुखासाठी समृद्धीसाठी हे व्रत करत असतात. आणि म्हणूनच हे व्रत दोघेही करू शकतात, म्हणजे घरातील स्त्रियाही करू शकतात आणि पुरुष देखील हे व्रत करू शकतात. आता त्याचबरोबर विधवा स्त्रियांनी व्रत केले तर चालू शकते का? तर विधवा स्त्रियांनी देखील हे व्रत केले तरी देखील चालू शकते, कारण ज्या विधवा स्त्रिया आहेत त्या देखील आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी, घरातील व्यक्तींच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करू शकतात. तसेच गरोदर महिला हे व्रत करू शकतात का, असा देखील आपल्याला प्रश्न पडलेला असतो. उपवासामुळे शरीरातील अशुद्धता दूर होते, शरीराची पचनक्रिया देखील सुधारते, हे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. पण जेव्हा आपण गर्भवती महिलाबाबत विचार केला जातो, त्यांनी उपवास करणं योग्य आहे की नाही असा प्रश्न पडतो. बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की गर्भवती महिलांनी उपवास पकडू नये. गर्भवती महिलांनी उपवास पकडायचा असेल तर त्यांनी सर्वात अगोदर डॉक्टरांशी चर्चा करणे योग्य आहे. गरोदरपणात उपवास करणे हे गरोदरपणावर आणि प्रत्येक महिलेवर अवलंबून आहे. जर गरोदरपणात काही समस्या उद्भवत नसेल आणि त्या महिलेचे आरोग्य चांगले असेल तर उपवासाने हानी होणार नाही, उलट त्यामुळे ऊर्जा मिळेल, ज्यामुळे त्या महिला उपवास करू शकतात. परंतु ज्या महिला आहेत त्या आजारी आहेत किंवा त्यांच्या बाळाबाबत काही समस्या असतील तर अशा महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ठरवायचं आहे की उपवास करायचा आहे की नाही करायचा. तर विधवा महिला आणि गरोदर महिला तसेच पुरुष हे देखील हे महालक्ष्मीचे व्रत करू शकतात. परंतु जेव्हा आपण महालक्ष्मीची पूजा करतो, व्रत करतो, उद्यापन करतो, त्यावेळेस विधवा महिला ज्या आहेत आणि गरोदर महिला आहेत तर त्यांनी इतर महिलांची ओटी ही भरायची नाही, कारण हे हिंदू धर्मामध्ये निषिद्ध केलेलं आहे. म्हणूनच विधवा महिलांनी आणि गरोदर महिलांनी इतर कोणाची ओटी भरायची नाही किंवा त्यांची देखील कोणी ओटी भरायची नाही. तर ज्या कुमारिका आहेत तर त्यांना देखील तुम्ही त्यांचा मानपान करू शकता. देवीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि कुमारिकांना देखील गोडाचा शिरा हा तुम्हाला द्यायचा आहे. आणि म्हणूनच कुमारिकांचा जर आपण मानपान केला, त्यांना जर आपण एखादी वस्तू भेट म्हणून दिली तर महालक्ष्मी माता ही आपल्यावर खूप प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद तिचा मिळत असतो. आणि म्हणूनच आपण हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असतो. आपल्या घराच्या सुखासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, घराच्या भरभराटीसाठी आपण हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं कोणीही सांगितलेलं नाही की हे व्रत कोणीही करू शकतं. सुवासिनी महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, त्याचबरोबर विधवा महिला करू शकतात आणि गरोदर महिला देखील हे व्रत करू शकतात. आणि हे व्रत करत असताना आपण लक्ष्मी मातेची कशा प्रकारे सेवा करत आहोत, आपण हे व्रत मनोभावे करायचं आहे. याच्यावरती हे अवलंबून आहे की तुम्ही किती विश्वासाने, किती श्रद्धेने देवी मातेची पूजा करत आहात. आणि जर आपण पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने देवी मातेची पूजा केली, अर्चा केली तर ती नक्कीच आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद तिचा प्राप्त होईल.